नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही कन्सेप्ट खूप रुजलेली आहे, तळागाळात जाऊन पोचलेली आहे. गल्लोगल्ली मुंबईपासून ग्रामीण भागापर्यंत लाडक्या बहिणीचीच चर्चा आहे, सगळीकडं तेच आहे. आणि पत्रकार परिषदा घेऊन त्याची जागृती केली जाते आहे. त्यानंतर वृत्तपत्रामध्ये लाडक्या बहिणीच्याच बातम्या येत आहेत. सगळीकडे लाडक्या बहिणीची धूम आहे. महाराष्ट्र सरकारचे गृहमंत्री यांनी पण या योजनेला पाठिंबा दिलेला आहे. तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या अर्थसंकल्पामध्ये या लाडक्या बहिणीसाठी जी तरतूद केलेली आहे. विधानसभा निवडणुका टप्प्यावर आल्यानंतर युतीच्या सरकारने त्यांना अधिकाधिक लोकांचा रिस्पॉन्स मिळावा म्हणून खूप चांगली योजना अस्तित्वात आणलेली आहे आणि याचा फायदा होणार आहे महिलांना, गरिबांना. आणि अशा योजना यापूर्वीपासून आणल्या असत्या तर अधिकाधिक जनतेची सेवा झाली असती, पण आत्ता का होईना या योजना आल्यामुळे घरोघर लाडक्या बहिणीची चर्चा आहे. आता लाडक्या बहिणीची चर्चेमुळे काय होतं, काही आम्हाला येऊन विचारतात का हो लाडक्या भाऊजीचं काय, आता बहिणीला झालं तर भाऊजीचं काय, असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. पण युवकांसाठी देखील महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत, त्याचा पण फायदा घ्यायला पाहिजे. आपण असं बघितलं असेल की पंचायत समिती, जिल्हा परिषद, तहसीलदार, ग्रामपंचायत, सेतू कार्यालय यांच्याकडे महिलांची प्रचंड रांग लागलेली आहे, प्रचंड गर्दी लागलेली आहे त्याचा फॉर्म भरायचा. आणि 31 ऑगस्टपर्यंत या योजनेची शेवटची तारीख आहे. त्याच्यामुळे प्रत्येक झोन आपापल्या जे काही कागदपत्रांची पूर्तता करतो आहे. आणि काही ठिकाणी तर असंही निदर्शनास येत आहे की कागदपत्रांची पूर्तता करण्याकरता पती देखील कामाला लागले आहे, आपल्या बायकोला मिळावं म्हणून, ती लाडकी बहीण म्हणून पती पण आता या कामाला लागलेले आहे. जे कागदपत्र लागतात आवश्यक ते पुरवून देणं. पण खूप धूम असल्यामुळे काय होतं, औरंगाबाद शहरात तर महिलांच्या इतक्या रांगा लागल्या होत्या, कंटाळल्या महिला. काही महिला आता या निमित्ताने त्यांनी पहिल्यांदा ग्रामपंचायत बघितली, त्यांनी पहिल्यांदा कलेक्टर कचेरी बघितली, तहसील कार्यालय बघितलं, सेतू कार्यालय बघितलं. चांगली गोष्ट आहे, महिलांमध्ये जागरूकता झालेली आहे. हे खूप अगोदर झालं असतं तरी चांगलं झालं असतं. औरंगाबादमध्ये अशाच रांगा लागल्या होत्या. औरंगाबादच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात रांगा लागल्या होत्या लाडकी बहिणीच्या माध्यमातून. काय झालं, या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये काही आणखी सुधारणा व्हायला हव्या असं विरोधी पक्षांनी किंवा सत्तारूढ पक्षांनी काही विनंती केलेली आहे. एका राष्ट्रीय पक्षाच्या काही वतीने एक मोर्चा काढण्यात आला होता, या लाडकी बहिणीमध्ये आणखी काही सुधारणा हव्या, ही सोपी यंत्रणा व्हायला हवी, अधिक क्लिष्ट न होता प्रत्येकाला त्या सहभागी होता आलं याकरता मोर्चा काढला होता. सामाजिक कार्यकर्ते आहे किरण कांबळे यांनी हा मोर्चा काढला होता आणि त्यांनी सगळ्या तहसीलदारांना निवेदन दिलं आणि त्यांच्या काही मागण्या मांडलेल्या आहे. ऑनलाईन माध्यमातून पण आपल्याला लाडकी बहीणमध्ये सहभागी होता येतं, मोबाईलच्या माध्यमातून पण सहभागी होता येतं. 31 ऑगस्ट ही शेवटची मुदत आहे. खूप धूम चालू आहे. अजूनही त्यांची मागणी आहे की अजून त्याला मुदत वाढवून मिळावी, पण सरकार त्यावर प्रयत्न करत आहे. आणि आणखीन एक गोष्ट, हे लाडकी बहीण योजना आल्यानंतर भावांना आता आपल्या बहिणी दिसू लागलेल्या आहे. ते बहिणीचा शोध घेत आहेत, कुठं बहीण दिसल, त्या अटीत बसल का काय, आणि आता बहिणीचा शोध सुरू झालेला आहे. गावगाव या लाडकी बहिणीनं धूम माजवलेली आहे आणि चांगली गोष्ट आहे. महिलांमध्ये जागरूकता होणं, महिलांना 1500 रुपये मिळणं. आता 1500 रुपये म्हणजे काय तशी फार गोष्ट नाही आहे, पण यावरही काही विरोधी पक्षांनी टीका केली की 1500 रुपयात काय होणार आहे. पण आता हे सरकारचं मुदत संपेल काही महिन्यांनी, पुढच्या वर्षी नवीन सरकार येणार आहे. हे सरकार असलं तर व्हेरी गुड, योजना पुढे कायमस्वरूपी अंमलात आणलेली राहील. पण नवीन सरकार आलं तर कधी यात काही बदल पण करू शकेल. मध्यंतरी झुणका भाकर नावाची नवीन योजना जी होती ती सरकारने आणली होती, तिला खूप रिस्पॉन्स मिळाला. आता लाडक्या बहिणीला रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून थोडे वाद पण व्हायला लागलेले आहे. म्हणजे बहिणीच्या ज्या अटी दिलेल्या आहे ना, त्या पण खूप क्लिष्ट आहे, म्हणजे कुणालाही नाही आहे. परित्यक्त्या, अनाथ अशा ज्या महिला आहे, ज्यांचं उत्पन्न अल्प आहे, ज्यांना काही उत्पन्न साधन नाही आहे, ह्या अटी त्यात घातलेल्या आहेत, त्यांना या सगळ्या योजनेचा फायदा मिळतो. पण आता आपल्याला एक धूम पाहायला मिळतं आहे गावगाव, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. आता आम्ही पण आमच्या बहिणीला शोधतो, पण त्या अटीत ते बसत नाही ना, हा मोठा प्रॉब्लेम आहे. त्या सगळ्या शासनाच्या त्या अटीत बसल्या पाहिजे, तरी आपण शोधा. आपल्या बहिणीला ही चालून आलेली संधी आहे, सरकार अशी संधी पुन्हा पुन्हा देत नाही. आलेल्या संधीचा फायदा घ्या आणि आपल्या लाडक्या बहिणीला किमान 1500 रुपये महिना काय हरकत नाही, मिळाला तर काय वाईट आहे, करणार ना प्रयत्न. धन्यवाद.